पुस्तके मुलांच्या सर्वांगीण विकासाला मदत करतात. पुस्तकांमध्ये चित्रे आणि कविता असल्यास मुलांना त्याबद्दल अधिक आकर्षण असते हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे मुलांना अभ्यासात गोडी निर्माण व्हावी, कंटाळवाणे वाटणारे विषय चित्रे आणि कवितांच्या स्वरूपात दिसावेत असा बालभारतीचा मानस असतो. या सगळ्याचा विचार करूनच पहिलीच्या पुस्तकामध्ये बालभारती, गणित ही दोन पुस्तके उपलब्ध झाली आहेत. पहिलीपासूनच मुलांचा सर्वांगीण विकास, बुद्धिकौशल्य, व्यक्तिमत्व विकास व्हावा म्हणून नवीन शैक्षणिक धोरण आणि CBSEच्या पॅटर्ननुसार मराठी, इंग्रजी, गणित या विषयांची पुस्तके चित्रे आणि कवितांच्या रूपात मुलांच्या भेटीला आली आहेत. आपल्याला तर माहीतच आहे की मुलांना अभ्यास करताना गणित, इंग्रजी हे विषय किती कंटाळवाणे वाटतात. परंतु आता नवीन धोरणामुळे मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण होण्यास मदत होणार असल्याने पालकांचं टेन्शन थोडं कमी झालं आहे. आत्तापर्यंत आपण फक्त दुकानात, बाजारात QR code वापरला असेल, परंतु आता पहिलीपासून बालभारती, गणित, इंग्रजी या पुस्तकांच्या पानांवर QR code असणार आहे. पुस्तकांना डिजिटल माध्यमांची जोड लाभणार आहे. यामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना पुस्तकातील अध्ययनाविषयी तंतोतंत माहिती मिळण्यास मदत होईल. ही नवीन पुस्तके साधारणतः 80 पानांची असून 4 विभागात विभागली आहेत. पहिल्या भागात 2 कविता, दुसऱ्या भागात 3 कविता आणि तिसऱ्या आणि चौथ्या भागात 2 कवितांचा समावेश आहे. यातून मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळणार असल्याचे बालभारतीने स्पष्ट केले आहे. काय आहेत पुस्तकांची ठळक वैशिष्ट्ये? रंगीत चित्रांची समाविष्ट रचना, लक्ष वेधून घेणारा मजकूर, QR कोडची संकल्पना, शिक्षक आणि पालकांसाठी स्वतंत्र सूचना.